पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते कवायत मैदानावर ध्वजारोहण. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते आज कवायत मैदानावर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी त्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त जनतेला उद्देशून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर याच ठिकाणी पोलीस दलामार्फत कवायत आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. जालना येथील पोलीस कवायत मैदानावर आज भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर या ठिकाणी विविध विभागांनी कवायती आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमानंतर पंकजा मुंडे पालवे यांनी जनतेला उद्देशून भाषण दिलं. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, आमदार अर्जुन खोतकर, आमदार बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे, पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्यासह राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, शासकीय कर्मचारी, सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अवैधरित्या गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा छडा लावल्याबद्दल स्थानिक गुन्हे शाखा पोलीस आणि आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.